नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोलार पंप योजनेचे दोन लाभ कसे घ्यावे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत जर तुम्हाला दोन अर्ज करायचे असतील ते कसे करायचे ते पण या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्याकडे जर विहीर असेल आणि ती जर सातबारावर नोंद असेल आणि त्या विहिरीवर तुम्ही जे सोलारचं आहे ते तुम्ही अर्ज केलेला आहे, त्याचं तुम्हाला इन्स्टॉलेशन पण झालं, म्हणजे सगळी प्रोसेस झालेली, पण आता तुम्हाला दुसरा म्हणजे दुसरं जे सोलार आहे ते तुम्हाला पाहिजे आहे, ते कसं करायचं ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक बोर म्हणजेच बोरवेल आहे ते तुम्हाला तुमच्या घरच्याच्या नावावरती एक जी दुसरी सातबारा आहे ते बोर त्या नोंद करून घ्यायची त्या सातबारावरती, आणि म्हणजे तुमची विहिरीची नोंद आहे वेगळ्या सातबारावरती असणं गरजेचं आहे आणि बोरवेल हे दुसऱ्या तुमच्या सातबारावरती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही हे अलग अलग केल्यानंतर तुम्ही जे बोरवेल आहे ते बोरवेलच्या अंतर्गत तुम्ही सोलार कृषी पंप योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि घरामध्ये तुम्हाला एक काम करायचं, जर घरच्याच्या नावावर शेती नसेल तर ते शेती अर्धी शेती त्यांच्या नावावरती करून त्यांच्या जे सातबारा आहे त्या गटामध्ये तुम्हाला बोरवेल घ्यायचा आणि तो बोरवेल तुमच्या सातबाराला नोंद करून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला सोलार कृषी पंप योजनेचं जे पाण्याचा स्रोत आहे ते दाखवण्यासाठी तुम्हाला सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला अशा प्रकारे एकाच घरामध्ये दोन सोलार पंप योजनेचे जे लाभ आहे ते तुम्हाला घेता येणार आहे, अर्ज करता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अशा प्रकारे तुम्ही जे सोलारचं आहे ते तुम्ही दोन योजनेचा लाभ घेऊ शकता. तर याने काय होईल की तुमचं जे उत्पन्न आहे, जे तुमचं पाण्याचं जे सिंचनचं जे सिंचनचं जे तुमचं पाण्याचं जी सोय होती ते आता जास्त प्रमाणात होईल, जेणेकरून तुम्हाला सिंचनसाठी सोपं होऊन जाईल. म्हणजे जिथे तुम्हाला चार तास लागायचे भिजण्यासाठी तिथे तुम्हाला दोन तासामध्ये ते भिजणं शक्य होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की जे सोलार पंप योजनेचा डबल लाभ कसा घ्यायचा आणि म्हणजेच तुम्हाला हे जे माहिती आहे ते आपण अशी काही चुकीची माहिती सांगत नाही, जेणेकरून तुम्हाला जे शासनाला फसवणूक होईल असं आपण काही सांगण्याचा प्रयत्न केलेला नाही. तर तुम्ही जे शासनाच्या अटीमध्ये बसून तुम्ही या योजनेचा दोन वेळेस लाभ कसा घेऊ शकता ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण यूट्यूबवरती तुम्हाला खूप व्हिडिओ दिसतील, पण आपण हे सांगण्याचा प्रयत्न केला की तुमच्याकडे जर दोन सातबारा असतील आणि तुमच्याकडं म्हणजे तुमच्या घरच्याच्या नावावर वेगळी सातबारा असेल आणि तुमच्या नावावरती वेगळी सातबारा असेल आणि त्याच्यामध्ये बोरवेलच्या एका सातबारावर नोंद असेल आणि दुसऱ्या सातबारावरती तुमची समजा काहीच नोंद नसेल तर तुम्ही तिथे बोरवेल घेऊन किंवा विहीर घेऊन त्यांच्या नावावरती दुसरा अर्ज करू शकता. ही एक अशी एक पद्धत तुम्ही वापरू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच जाणून घेण्याचा प्रयत्न केला की एक व्यक्ती म्हणजे एका घरामध्ये दोन सोलारचा अर्ज कसं करू करायचे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.